पत्रकार समाजात न्यायदानाचे काम करतात : विलास पाटील. पाटणे फाटा येथे पत्रकार दिन साजरा. समाजातील दुर्लक्षित घटकांना न्याय देऊन त्यांचे अश्रू समस्या जनतेसमोर मांडण्याचे प्रयत्न पत्रकार करत असतात. धावपळीच्या युगात संसार प्रपंचाकडे दुर्लक्ष करून केवळ सामाजिक बांधिलकी म्हणून समाजात न्यायदानाचे काम पत्रकार करत असतात, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील यांनी केलं. ते पाटणे फाटा येथे पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते.
प्रास्ताविक सुनील कोंडुस्कर यांनी केलं. यावेळी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी अथर्व दौलतचे एच आर अश्रू लाड म्हणाले, पत्रकार समाजाच्या पत्रकारांच्या व्यथा मांडतो, पण त्याच्या व्यथा मांडायला त्याला स्वातंत्र्य नाही, ही बाब खेदजनक असल्याचं त्यांनी सांगितलं. तर पत्रकारांच्या समस्या शासन दरबारी ऐकून घेऊन पत्रकारांना ठोस योजनांच्या माध्यमातून मदत मिळाली पाहिजे, असं मत दयानंद देवाण यांनी व्यक्त केलं. तर पत्रकार हा समाज व शासन यातील दुवा असून पत्रकारांची लेखणीतून समाजातील अनेक प्रश्न मार्गी लावण्याचं काम पत्रकार करत असतात, असं मत प्राध्यापक विलास नाईक यांनी व्यक्त केलं. यावेळी विठ्ठल सुतार, संदीप चव्हाण यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी कोल्हापूर जिल्हा डिस्ट्रिक्ट असोसिएशनचा चंदगड तालुका पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल संजय कुंडरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नारायण गडकरी, विलास कागणकर, लक्ष्मण वन्याळकर, संतोष सुतार, महेश बसापुरे, शहानूर मुल्ला, प्रकाश ऐनापुरे, बाबासाहेब मुल्ला, तातोबा गावडा, विजयकुमार कांबळे, रुपेश मर्याबगोळ आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन निंगाप्पा बोकडे यांनी केलं. आभार अशोक पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.